बनवलं का?
या, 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 या.
धन्यवाद, तुम्ही बोला. बघा, आम्ही शेवया बनवत आहे आमच्याकडे. टाकायचं आहे का तुम्हाला?
बालाजी पापड. यवतमाळची ताई, तिकडच्या बाजूचं बटन दाबा, तिकडच्या बाजूचं.
इकडे पण टाका. बघा, बघा, आम्ही शेवया बनवल्या आहे इथं. आले का? हे चक्की कोणती? हे कोणती चक्की आहे? शेवयाची का? हे बघा, इकडे दाखवा. शेवयाची चक्की आहे. तुम्ही फिरा ना हो, थोडासा इकडे फिरा ना. तुम्ही फिरा ना असं इकडे. तुम्ही घ्या ना, तुम्ही तिकडून पुढे. तुम्ही बोला ना तिकडून.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सामनेरमध्ये हे जे तुम्ही जे बघितलं त्याच्यात पापड, शेवाई, परत काय काय बनतं त्यांच्याशी विचारून आपण तिथे काय काय तयार होतं, कशा कशा पद्धतीने तयार होतं ते सांगण्यात येतं.
तुम्ही बोला आता.
तुम्ही पहा आता, ते सांगतील आपल्याला कशा पद्धतीनं इथे काय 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 तयार होतं ते. सांगा आता कसे कसे तयार होतं, तुम्ही ते काय काय तयार होते ते सांगा आम्हाला आता.
आमच्याकडे उडीद पापड, मूंग पापड आणि शेवाळी बनवून मिळते.
हां, तिघी तिघी गोष्टी इथे बनवून मिळतात. हे बघा, प्रोसिजर कशी आहे बनायची.
बालाजी पापड सामनेर, महात्मा गांधी विद्यालयासमोर, संकल्पेश्वर शिव मंदिराजवळ, शिवप्रवेशद्वार, सामनेर. मोबाईल नंबर 8308542888. फोन करून येणे.
तुम्हाला जर बनायचं असेल तर या नंबरावर तुम्ही फोन करून येऊ शकता, ऑर्डर देऊ शकता. तुमच्या पुरेपूर्ण चांगल्या क्वालिटीचे बनवून मिळेल, त्याच्यात काही शंका नाही आहे. बघा तुम्ही प्रोसिजर कशी आहे, पापड कसा येतो ते पण बघा.
आमचा पापड खाऊन बघा.
हां, आमचा पापड खाऊन बघा. हे ताई काय म्हणताय बघून घ्या.
आमचा पापड खाऊन बघा आणि मग आम्हाला बोला.
हो, हो.
बरोबर, एकदम.
हे ताईचे त्यांचं मी घाल पाहिलं होतं, पण त्यांना तुम्ही. हा ना, माझ्या काय हा?
भारी साडी घालतो ना मग. साडी
मग काय त्याच्यामध्ये आता माझ्या साड्या वापरायच्या घालते मी, असं काय तरी.
चांगलं आहे तो वापरायच्या बी असले तर काही फरक.
आम्ही त्याच साड्यांवर व्हिडिओ
हे बघा, अशा पद्धतीने पापड टाकण्याची हे आहे.
तुम्हाला लगेच व्हिडिओ पाहिजे तर लगेच येतो व्हिडिओ. हा, तुमच्या मोबाईल असेल ना? संगीत संगीत का त्यांना सांगणं पडेल, तो एडिट करायला तिकडे एडिट करून टाकून देतो ते.
आपल्या याचं पूर्ण का कंपनीचं नाव सांगा परत.
श्री बालाजी पापड महिला गृह उद्योग.
डबल सांगा. पूर्ण मोठ्या आवाजात सांगा म्हणजे झालं पाहिजे.
श्री बालाजी पापड महिला गृह उद्योग, सामनेर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
ये ना ना. बोला ताई तुम्ही.
नाही, मी काय बोलू बाई? मला काय बोलता येईल? हायस्कूलच्या सामने.
ताई नाही म्हणताय बोलायचं.
बाबा बाबा बाबा.
हो, बरोबर बोला. काय करते माझ्या ह्याच्यात.
बाबा बाबा.
व्हिडिओ प्रत्येक जण पाहतो, युट्यूबला टाकला की. आम्ही युट्यूबला व्हिडिओ पाहतो.